माझ्यासाठी आता कैलास मानसरोवर हे हिमालयातील कुठेतरी असलेलं ठिकाण राहिलेलं नाही. मी त्याला असं बनवलं आहे की ते कुठेतरी माझाच एक भाग आहे. आपण बोलतोय अस्तित्व पाहण्याबद्दल, काही विशिष्ट प्रकारचं जीवनरूप, विशेष करून मानसरोवराजवळ. पहिल्या भेटीनंतर मी विचार करत होतो की मी तिथं जाईन. आपण जातो तशा मोठ्या गटासोबत नाही, एका छोट्या गटासोबत जाऊन काहीतरी शोधू. मी संकोच करत होतो कारण जोपर्यंत तुम्ही लोकांना पुरेसं तयार करत नाही, जोपर्यंत पुरेशी साधना आणि स्वतःच्या प्रणालीवर नियंत्रण नसेल, तर ते धोकादायक ठरू शकतं. आता मला माहीत आहे की आम्ही यात प्रवेश करू शकतो, जर आपण इच्छुक आहोत, पुरेशी तयारी करण्यास, साधकांचा गट तयार करण्यास. तर आपण परग्रहवासियांसाठी किती वेळ खर्च करण्यास तयार आहोत हा पुन्हा एक प्रश्न आहे. पण मला वाटतं की पुढील काही वर्षांमध्ये आपल्याला अशा अनेक गोष्टी कळतील ज्या सध्या आपल्याला माहीत नाहीयेत. तर या गोष्टी उघडण्यासाठी फक्त वेळेचा प्रश्न आहे.